लोकसभा निवडणुकीसाठी अहमदनगर दक्षिणचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ मिरजगाव येथील क्रांती चौकात सभा झाली. यावेळी अनेकांनी काँग्रेससह महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली आहे. कर्जत तालुक्यातल्या विविध गावात खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी दौरा करत जोरदार प्रचार करत आघाडीचे उमेदवार यांच्यावर जोरदार टीका केली. मिरजगाव येथे झालेल्या सभेत आमदार सुरेश धस यांनी बोलताना काँग्रेसवर टीका करताना 70 वर्षात काँग्रेसनं काय केलं असा प्रश्न उपस्थित करत मोदींच्या काळात झालेल्या विकास कामाचा पाढा वाचला. तर आमदार राम शिंदे यांनी बोलताना ही नगर सोलापूर रस्त्याच्या केलेल्या खर्चात किती पाणंद रस्ते झाले असते आणि किती ठिकाणी बोर्ड लावता आले असते असा प्रश्न उपस्थित करत आमदार पवार यांचं नाव न घेता टीका केली. तर डॉक्टर सुजय विखे पाटलांनी बोलताना विरोधी उमेदवारांची किती दहशत आहे हे दाखवून दिलं.
मध्ये पण ते 446 तुम्ही ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस बरं वाटत होतं, पण हळूहळू हळूहळू तुमची वास्तुशांती हरिनाम केशव होत गेलं, तुम्ही ते पक्ष कमी होत गेले. मग आता तुम्ही का म्हणत नाहीत आम्ही अबकी बार 400 पार म्हणतो? काँग्रेसवाल्यांनी सुद्धा म्हणावं अबकी बार 500 पार, पण आता अबकी बार 42 पार, अबकी बार 50 पार अशा अवस्थेमध्ये हे लोक आल्यामुळं देश पातळीवर हे दुसऱ्याला कसं नावं ठेवायचं म्हणून इथला SC समाज आमच्या विरोधात गेला पाहिजे, ST विरोधात गेला पाहिजे. ज्या समाजाच्या लोकांनी छत्तीसगड सारखं एक राज्य जे कधी येऊन आमच्याकडे येईल असं वाटलं नव्हतं ते सुद्धा राज्य या देशाच्या पंतप्रधानाच्या भरोशावर त्या ठिकाणी दिलं आणि कधी नाही ते या देशाच्या म्हणजे तिथं मुख्यमंत्री सुद्धा शेड्यूल ट्राईबचा भारतीय जनता पार्टीने करून दाखवला. अहो मागच्या वेळेस रामनाथ कोविंद साहेबांना त्या ठिकाणी राष्ट्रपती करून दाखवलं, आता मुर्मू मॅडम त्या ठिकाणी राष्ट्रपती आहे. आजपर्यंत तुम्ही का शेड्यूल ट्राईबचा राष्ट्रपती केला नाही, तुम्ही का शेड्यूल कास्टचा राष्ट्रपती केला नाही, ते करून दाखवलं.
पाहिजे होते, किती बोर्ड लावायला पाहिजे होते, म्हणजे तुम्हाला कळलं असतं की ह्यो रस्ता खासदारांनी केला आहे. लावायला पाहिजे होते का नाही? तुमचं काय मत आहे? मग काय गडकरीला निवेदन दिल्याने रस्ता झालाय का? ह्यो गडकरी साहेबांना निवेदन दिल्याने हा रस्ता झालाय का? मी निवेदन दिलं 2000 कोटीचा रस्ता झाला. गडकरी कोणत्या पक्षाचे आहेत? भाजपचं सरकार आलं नसतं तर गडकरी मंत्री झाले असते का? मग आता गडकरी प्रचार करीत फिरतात का नाही? कोणाला मतं मागतात गडकरी साहेब? मतं कोणाला मागतात? आपल्या मतदारसंघात येणार भाजपलाच मागतात का नाही? मग तुमच्या म्हणण्यावर जर गडकरी साहेबांनी एवढं मोठं काम ऐकलं असेल तर काय हरकत आहे गडकरी साहेब म्हणतील त्यांना मत द्यायला?
का अडचण आहे काय चेअरमन? गडकरी साहेबांनी जर तुमच्या मतदारसंघात एवढा मोठा रस्ता दिलाच असेल तर आता अजून तर प्रचाराला आलेच नाही. काल इतकी रडापडी झाली, आता काय माहित काय होते. आले तर गडकरी साहेबांचं पत्र दाखवा. MIDC तर मंजूर केली, MIDC तर होणार. या भागाला न्याय देण्याची भूमिका तर आपण पार पाडलेलीच आहे. कोणत्या गावाला मी आमदार होण्याच्या अगोदर रस्ता होता, मंत्री होण्याच्या अगोदर रस्ता होता? राताजांची काय परिस्थिती होती?
मी एका तालुक्यातून येतो, या तालुक्यामध्ये मी 4.75 वर्ष काय काम केलं एकदा तिकडे जा, तिकडे बोला आणि मग मला लोकसभेला मतदान टाका. माझी आपल्याला फक्त एकच विनंती करायची, माझं भाषण झाल्यानंतर इथं आलेल्या प्रत्येक व्यक्तीने, इथं आलेल्या प्रत्येक व्यापाऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी, प्रत्येक महिलेनी आपला फोन बाहेर काढायचा आणि पारनेर तालुक्यामध्ये जेवढे तुमचे नातेवाईक आहेत, कोणी असो, पूर्ण मोकळी सूट आहे तुम्हाला. इथं किराणावाल्याने किराणावाल्याला फोन लावायचा, मेडिकल स्टोअर वाल्याने मेडिकल स्टोअर वाल्याला फोन लावायचा, डॉक्टरने डॉक्टरला लावा, इंजिनियरने इंजिनियरला लावा. पूर्णपणे मोकळी. तुम्हाला जो व्यक्ती आवडेल तिकडे फोन लावून विचारा की तुमचा एक आमदार आमच्याकडे लोकसभेला उभं राहायला येतोय, आम्ही काय केलं पाहिजे. किती सोपं आहे. एकदा तिकडच्या लोकांची भावना ऐका आणि मग तुम्हाला कळेल तुम्हाला काय करायचं. हे मी सांगत नाही, तिकडची गोरगरीब जनता सांगेल 4.75 वर्ष ते काय सहन करत आलेले आहेत. आज जे चित्र तुम्हाला तुमच्या पुढे दाखवलं जातं, हे चित्र 2019ला त्या पारनेर तालुक्याला दाखवलं गेलं होतं. किती सामान्य, किती गरीब माणूस, आणि या चित्राला सगळे बसले. आणि म्हणून त्या कालावधीमध्ये ज्या व्यक्तीने त्याचा हातावर टॅटू काढला होता, ज्या लोकांनी त्यांच्या बायकोचा मंगळसूत्र गहाण ठेवून वर्गणी केली होती, ज्या माणसाने सरकारी नोकरी सोडून 2019ला त्याचा प्रचार केला होता, ज्या माणसाने समोरच्या व्यक्तीच्या विधानसभेच्या अर्जाचं डिपॉझिट भरलं होतं, हे सगळे लोक आज माझं बॅलेट वाटताय. त्याचं कारण जाऊन त्या पारनेर तालुक्यामध्ये शोधा.
या सभेस कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, अशोक खेडकर, शिवसेना तालुकाध्यक्ष बापूसाहेब नेटके, सचिन पोटरे, दादा सोनमाळी, सुनील यादव, संपत बावडकर, लहू ओतारे आदींसह अनेकजण सहभागी झाले होते. या सभेत संदीप बुद्धिवंत, नितीन खेतमाळीस, परमवीर पांडुळे यांनी मनोगत व्यक्त केली, तर शेवटी भाजप तालुकाध्यक्ष शेखर खरमरे यांनी आभार मानले. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.